नुकतंच झी मराठीवर कमळी ही नवी मालिका सुरू झाली आहे. तर अजूनही नवीन मालिका सुरू होणार आहेत, त्याचे प्रोमो सध्या वाहिनीवर दाखवण्यात येत आहेत. तसंच चला हवा येऊ द्या हा कॉमेडी शोसुद्धा परत प्रसारित होणार आहे. तस आणि काही दिवसांपूर्वी झी मराठीने एक पोस्ट शेअर केली होती, ज्याच्यामध्ये कुकरी शो संदर्भात अशी त्यांनी पोस्ट होती. तर प्रेक्षकांनी आम्ही सारे खवय्ये ही कुकी कुकरी शो परत प्रसारित होणार आहे असा अंदाज लावला आहे. तसंच काही दिवसांपूर्वी झी मराठीच्या सोशल मीडियावर तारिणी ह्या नवीन मालिकेचा धमाकेदार प्रोमो दाखवण्यात आला होता. त्या प्रोमोला प्रेक्षकांनी प्रचंड प्रतिसाद दिला आहे. तारिणी ही मालिका निर्माती शर्मिष्ठा राऊत यांची असून याआधी शर्मिष्ठाच्या झी मराठीवर तुला शिकवीन चांगलाच धडा व नवरी मिळे हिटलरला या दोन्ही मालिका सुपरहिट ठरल्या होत्या. तारिणी ही नवी मालिका Zee Marathi वाहिनीवर येत्या अकरा ऑगस्टपासून रोज रात्री साडेनऊ वाजता प्रसारित केली जाणार आहे. या मालिकेत काहीतरी वेगळंपण असेल हे बघण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. अशातच आता सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान यांची मुख्य भूमिका असलेली नवी मालिका वीण दोघातलीही तुटेना याची तारीख व वेळ जाहीर करण्यात आली आहे. तर Zee Marathi वाहिनीवर ही मालिका अकरा ऑगस्टपासून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित होणार आहे. मालिकेचा पहिला प्रोमो सोशल मीडियावर येताच प्रेक्षकांनी ही मालिका हिंदी चॅनलवरील बडे अच्छे लगते हैं या मालिकेचा किंवा कॉपी असल्याचेही प्रेक्षकांनी अंदाज लावला होता. आता या दोन मालिका बघण्यासाठी प्रेक्षक जेवढे उत्सुक आहेत तेवढंच सध्या त्यावेळेला म्हणजेच संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित प्रसारित होणारी पारू मालिका व रात्री साडेनऊ वाजता प्रसारित होणारी शिवा मालिका या मालिका दोन्ही मालिका एकाच दिवशी सुरू झाल्या होत्या व त्या एकाच दिवशी प्रेक्षकांचा निरोप घेणार का असा प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे किंवा ह्या मालिकेची वेळ बदलण्यात येईल का असंही काही नेटकऱ्यांनी म्हटलं आहे. दुसरीकडे पारू व शिवा मालिका आवडीने बघणारे बरेच प्रेक्षक आहेत. त्यांनी मालिका बंद न करता त्यांची वेळ बदलावी अशीही विनंती केली आहे. तुम्हीही ह्या दोन्ही मालिका आवडीने बघतात का? का ह्या दोन्ही मालिकांनी आता प्रेक्षकांचा निरोप घ्यावा असं तुम्हाला वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसंच दोन्ही येणाऱ्या नवीन मालिका बघण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हेही सांगायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि entertainment संबंधित अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.